सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष करणे अनेकांसाठी सामान्य झाले आहे. कामाचा ताण, फास्ट फूडची सवय आणि असंतुलित आहार यामुळे अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. विशेषतः मेंदू हा शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव असल्याने त्याचे आरोग्य चांगले राखणे गरजेचे आहे. मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी योग्य पोषण असलेला आहार अनिवार्य आहे. दररोजच्या आहारात काही विशिष्ट घटकांचा समावेश केल्याने मेंदूचे आरोग्य सुधारता येते. उदाहरणार्थ, टॅमॅटोमध्ये असलेले लायकॉपेनिक मेंदूच्या पेशींचे संरक्षण करते. टॅमॅटोचा उपयोग कोशिंबीर, सूप किंवा भाजीमध्ये करून रोज सेवन करणे फायदेशीर ठरते. याशिवाय बदाम किंवा अक्रोडसारखे ड्रायफ्रूट्सही मेंदूसाठी अत्यंत लाभदायक आहेत आणि बदाम हे भिजवून खाल्ल्यास त्याचा अधिक फायदा होतो. हिरव्या पालेभाज्या, विशेषतः पालक आणि केळी मेंदूसाठी पोषक असतात. यामध्ये फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन के आणि बीटा कॅरोटीन यासारखे घटक असतात, जे मेंदूच्या आरोग्याला चालना देतात. याशिवाय चहा व कॉफीमध्ये कॅफीनही मर्यादित प्रमाणात सेवन केल्यास मेंदूची कार्यप्रणाली सुधारते. मात्र दूधविरहित चहा व गुळाचा वापर हा आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरतो. एकंदरीत मेंदूच्या उत्तम आरोग्यासाठी संतुलित आहार, पुरेशी झोप आणि ताणविरहित जीवनशैली महत्त्वाची आहे. आहारात पोषणमूल्य असलेल्या पदार्थांचा समावेश केल्यास मेंदूच नव्हे तर संपूर्ण शरीर निरोगी राहते. यामुळे आजपासूनच आपल्या आहारात हे पदार्थ नियमितपणे समाविष्ट करा आणि मेंदूच्या आरोग्याची काळजी घ्या.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.